ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आकिब पीछे आ जा, आकिब दादा थोडा पाठीमागे ना.
गेली कुठे? पळून गेली, पळून गेली. या केंद्र सरकार, राज्य सरकारचं करायचं काय? या छापाण्या सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकार, मोदी सरकार. गेली कुठे? पळून गेली, पळून गेली. स्मृती इराणी गेली कुठे? पळून गेली, पळून गेली. स्मृती इराणी गेली कुठे? पळून गेली, पळून गेली. केंद्र सरकारचं करायचं काय? करायचं काय? महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? गॅसचे भाव कमी झालेच पाहिजे. गॅस सिलेंडरचे भाव कमी झालेच पाहिजे. गॅसचे भाव कमी झालेच पाहिजे.
वाढती महागाई आणि गॅस दरवाढीच्या विरोधात डोंबिवली शिवसेना ठाकरे गटाकडून सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. स्टेशन परिसरात चुलीवर भाकरी भाजून सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
ज्याप्रमाणे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या जनतेला दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू ठेवलेला आहे, महिलांना एक प्रकारे वाऱ्यावर ठेवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. सिलेंडरचे भाव दिवसानुदिवस वाढत आहेत, CNGचे भाव वाढत आहेत आणि या जनतेला त्रस्त करण्याचं काम आणि आमच्या महिला भगिनींना त्रस्त करण्याचं काम या शासनाने चालवलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही या डोंबिवली शहराच्या वतीने या केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा निषेध करत आहोत. आणि आम्ही त्यांना एवढंच राज्य सरकारला आजच्या या क्षणी आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर या गॅस सिलेंडरच्या आमच्या महिला भगिनीची समस्या सोडवाव्यात, अन्यथा या देशामध्ये एक उग्र आंदोलन छेडण्याचा प्रकार या डोंबिवली शहरापासून सुरुवात होईल, याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.